काय म्हणले नाहीत केलं त्यांनी हा आता आपण दिलेला शुद्ध पाळा त्यांनी पाळा आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळाजवळ माळाजवळ बी कस जे तू म्हणलं त्याला तुतरेन जे करण्यासारखा त्याला कमवलं विल्ह माझ्या गावात शंभर दोनशे शंभर जास्त होते कोणाला ताईला ते विकारण घेणं गरजेचं होतं मला उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मत मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना शिक्षका नको बरोबर त्याचाही फायदाच होणार आहे जवळ प्लस होणे विधानसभेला ओबीसी मतं घेण्यासाठी पार्टीचं नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मतच पण बाकी दोन तीनशे शहात्तर बुथ वरली सगळी यंत्रणा मी बाप्पा देऊन टाकले हे तितकंच खरं बरोबर प्रमाण दिली म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पाहिजे धोका दिला नुसती यंत्रणा पैसे बी दिलेत मी बाप्पाला सगळे यंत्रणाच बाप्पाचं काम केलं काय झालं बरं का म्हणजे हे वातावरण मधून नाही मी आधीच ठरलो होतं बाप्पाचं काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलं होतं बाप्पाला उभा सुद्धा मी उय विचारा त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणी होते म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रात रात्र थांबलो मुंबईत हे आराम करू लय खालच्या पातळी हो धन्य मलाई माय खाली म्हणून तर त्यांच्या बरोबर यायचे ना आपलं त्यांना फेटू ना आपण काही विषय नाही अपडेट मध्ये एकादरा जमनजे म्हणजे आपण गाडी करू मी पुण्यासारखा फाटका माणूस करतो आणि हा तुम्ही तर हा आपण करू ते पण कधी ते इकडं आल्यावर इकडे आलो म्हणजे फटत मी माझे त्याला एक ठोका एक एक आपण प्लस कोटी कोटी दोन खर्च आपल्या नाही प्रेस घेऊन काही बोलतो मी पुन्हा तस नाही अंगावर बी जातो पुन्हा प्रेस घेऊन ते मी लोक चॅलेंज जाहीर चॅलेंज करत